महाराष्ट्र या समितीचा प्रमुख या नात्याने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी आता दौरा करत आहे. सर्व रुग्ण आणि रुग्णालय यांच्याशी संवाद साधत शासकीय रुग्णालयामध्ये पायाभूत सुविधा उभारण्यासाठी येणाऱ्या अडचणी यातला संवाद साधत अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीसचा जो जी आर आहे आयुष्मान भारत हा प्रॉपर अंमलबजावणी करण्यासाठी सरकारने या कमिटीची नियुक्ती केली आणि मला आनंद आहे की आज बरेच जिल्ह्याचा दौरा करत बीडला आलो आहे. बीडमध्ये आयुष्मान भारत जे कार्ड आहे ह्याचं ज्या पद्धतीनं आपल्याला काम व्हायला पाहिजे ते आता परत सर्व शासकीय यंत्रणा मोटिवेट होऊन आता खूप चांगल्या पद्धतीनं काम सुरू आहे. येत्या काळामध्ये बीडचा जो मधल्या स्तरावरती आज अहवालामध्ये आलेला आहे बीडचा क्रमांक तो निश्चित एक नंबरला आल्याशिवाय राहणार नाही, कारण जिल्हा प्रशासन या बाबतीत आज सतर्क दिसलं. जिल्हा पुरवठा अधिकारी असू द्यात किंवा जिल्हा परिषदची यंत्रणा असू द्यात आणि आरोग्य यंत्रणा सातत्याने काम करते, आशा वर्कर सातत्याने काम करते. पाच लाख रुपयापर्यंतचा आयुष्मानच्या कार्डवरती लाभ देण्याचं प्रॅक्टिकली ह्याची अंमलबजावणी येईल त्या दोन महिन्यामध्ये योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचती करायची. त्यामुळे जोपर्यंत कार्ड नसेल तोपर्यंत आपल्याला त्यांना लाभ देता येत नाही. आजच्या बैठकीच्या दरम्यान मी या जिल्ह्याचा भूमिपुत्र हे नात्याने आदरणीय कलेक्टर महोदया पण उपस्थित होत्या, त्याही या जिल्ह्याच्या आहेत. एकत्रित आपल्या जिल्ह्याला जास्तीत जास्त लाभ कसा देता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न करण्यासाठी आम्ही एकत्रित काम करण्याचं ठरवलं आहे. मला वाटतंय शासकीय यंत्रणा, निमशासकीय यंत्रणा आणि खाजगी हॉस्पिटल्स एमपॅनल असलेले आहेत या सर्वांनी एकत्रित येऊन सामान्य माणसाला उपचाराअभावी तो वंचित राहू नये याची दक्षता घेण्याची आम्ही पूर्ण काळजी घेतली. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत जी काही बालकं ज्यांच्यावरती मेजरपासून मायनरपर्यंत सर्जरी करण्याची असतील त्या सगळ्या गोष्टीची प्रोव्हिजन आजच्या बैठकीच्या ह्याच्यामध्ये चर्चेच्या दरम्यान झाली. यामध्ये कुठलाही आर्थिक अडचण किंवा कुठल्याही गरीब माणसाला आता किंवा लहान बालकाला उपचारावर राहता नाही अशा पद्धतीची आम्ही कारवाई करण्यासाठी योग्य ती पावले उचलली आहेत. राहता राहिला प्रश्न शासकीय पायाभूत सुविधा, त्यामध्ये दोन हजार तेवीस चोवीसचा जो आराखडा आहे त्याची अंमलबजावणी चालू आहे, त्यातल्या काही अडचणीवरती आमची चर्चा झाली. चोवीस पंचवीस आणि पंचवीस सव्वीस अशी दोन वर्षाची पी आय पी या वर्षी फायनल होणार आहे, म्हणून आम्ही थोडीशी प्रिकॉशन घेतोय की आता दोन वर्षाची पी आय पी ह्या वर्षी फायनल होते तर पायाभूत सुविधामध्ये कुठल्या पी एस सी, कुठले तत्सम सेंटर पन्नास बेड असू द्यात किंवा एम सी एच विंग असू द्यात, हे कुठं केवळ न मांडल्यामुळं, पटलावरती न घेतल्यामुळं राहू नयेत, वंचित राहू नयेत म्हणून आपला प्रामाणिक प्रयत्न करतो आहोत. मला वाटतं आजच्या मीटिंगमधून खूप चांगला संदेश गेला आहे. येईल त्या काळामध्ये आयुष्मान भारतचं काम हे जिल्ह्यामध्ये टॉपला जाईल अशी आशा व्यक्त करतो.